Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते मेथीची सुकी भाजी, अगदी गावाकडच्या साध्या पद्धतीनं. खायला एकदम भारी चविष्ट लागते, कारण आपण त्यामध्ये जास्तीचं शेंगदाणा कूट किंवा इतर कोणतीही डाळ घालत नाही, त्यामुळे भाजीच्या मूळच्या चवीत अजिबात फरक पडत नाही. कशी करायची ते बघू. मेथीच्या सुक्या भाजीसाठी एक गड्डी मेथी निवडून घेतली. निवडताना मेथीची पानं पानं न घेता भाजीचे कोवळे देठ पण घेतलेत. देठामुळे भाजीला चव छान येते. ही निवडलेली भाजी तीन चार वेळा पाणी बदलून धुवून घेतली आणि जास्तीचं पाणी नितळण्यासाठी दहा मिनिटं जाळीमध्ये ठेवली. भाजीतलं पाणी नितळतंय तोपर्यंत भाजीला काय साहित्य लागणार ते बघू. इथं मी दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात, एक गड्डी सोललेला लसूण, अंदाजे दहा ते बारा लसूण पाकळ्या आहेत. लसूण थोडा ठेचून घेतला त्यामुळे लसणाची चव भाजीत चांगली उतरते. जिरं अर्धा टीस्पून आणि लागणार आहे थोडा हिंग आणि तेल. इन्ग्रेडियंटची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, पाहू शकता. तसं या भाजीला अगदी मोजकं साहित्य लागतं. भाजीतलं पाणी नितळले, भाजी ताटात काढून घेऊ. आता तिला सुरीनी बारीक चिरून घ्यायची. भाजी चिरून झाली, आता भाजी करायला घ्यायची. मीडियम गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दीड टेबलस्पून तेल घातले. तेल गरम झाले, आता त्यामध्ये जिरं घालायचं. जिरं फुललं की हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकायचे. ते तेलात चांगले भाजले की मग थोडासा हिंग टाकायचा. हिंगामुळे भाजीला छान टेस्ट येते. आता हा ठेचलेला लसूण त्यामध्ये टाकला, तोही चांगला परतून घ्यायचा. लसूण आपल्याला चांगला तांबूस रंगावर परतून घ्यायचा. हा लसूण तांबूस रंगावर परतून झाला, त्यामध्ये आता भाजी टाकायची. कढई माझी छोटी असल्यामुळे मी थोडी भाजी टाकली. भाजी खालीवर करून हलवून घ्यायची. ही भाजी खाली बसली की परत उरलेली भाजी त्यामध्ये टाकणार. ही भाजी चांगली हलवून घेतली, खाली बसली, आता त्यामध्ये उरलेली भाजी टाकायची आणि ती पण परत खालीवर करून घ्यायची. गॅस आपला मीडियमच आहे. भाजी जसजसं हलवत जाऊ तसं तसं भाजी खाली बसत जाते.
ही भाजी बऱ्यापैकी खाली बसलेली आहे. भाजीतल्या ओलाव्यामुळे आपण हलवत जाऊ तशी ती भाजी खाली बसत जाणार. भाजीत अजून आपण मीठ टाकलं नाही. आत्ता मीठ टाकलं की अंदाज चुकू शकतो, म्हणून ती कंप्लीट खाली बसल्यानंतर मग मीठ टाकायचं. ही भाजी चांगली खाली बसलेली आहे, त्याच्यात आता चवीनुसार मीठ घालायचं आणि ते खालीवर करून मिक्स करून घ्यायचं. आणि आता ह्या स्टेजला गॅस बारीक करून भाजी शिजायला ठेवायची. भाजीवर झाकण घालणार नाही, झाकण घातलं की भाजीचा रंग बदलतो, म्हणून म्हणून कढईवर झाकण न ठेवताच भाजी शिजवणार. भाजीतल्या ओलाव्यामुळे त्यात मीठ घातलं की भाजीला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात बारीक गॅसवर भाजी पाच ते सात मिनिटात शिजते. पाच ते सात मिनिट झालेत, भाजी शिजली का बघू. भाजी शिजली, आता गॅस बंद करायचा. आता ही शिजलेली भाजी प्लेटमध्ये सर्व करू. ही मेथीची सुकी भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर चांगली लागते. भाताबरोबर तोंडी लावणं म्हणूनही छान लागते. तसंच टिफिनमध्ये घेऊन जाऊ शकतो. तुम्हाला हा गावाकडच्या पद्धतीने केलेली मेथीच्या सुकी भाजीचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.